आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे नागरिकशास्त्र इयत्ता सातवी मधील शेवटचा धड्याचा स्वाध्याय आणि तो धडा म्हणजे पाठ क्रमांक सहा, मार्गदर्शक तत्वे आणि मूलभूत कर्तव्ये. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे तो प्रश्न पहिला, कोणते निर्बंध शासनावर कोणते निर्बंध असतात त्यांचा यांचा तक्ता चौकटीत खालील चौकटीत करा. पहिला आहे, शासनाने नागरिकांमध्ये जात, धर्म, वंश, भाषा व लिंग यावर आधारित भेद करू नये. कोणालाही कायद्यापुढील समानता व कायद्याचे समान संरक्षण नाकारू नये. कोणत्याही व्यक्तीचे जीवित हिरावून घेऊ नये. त्यानंतर आहे प्रश्न दुसरा, खालील विधाने वाचा व होय ना होय किंवा नाही असे उत्तर लिहा. एक, वर्तमानपत्रात दिलेल्या नोकरीच्या जाहिरातीत महिला पुरुष या सर्वांसाठी जागा असतात. उत्तर आहे होय. दुसरा पाहूया, एकाच कारखान्यात एकच काम करणाऱ्या स्त्री पुरुषाला वेगवेगळे वेतन मिळते. उत्तर आहे नाही. तिसरा आहे, शासनाद्वारे आरोग्य सुधारण्यासाठी विविध उपाययोजना राबवल्या जातात. उत्तर आहे होय. चौथा, राष्ट्राच्या दृष्टीने महत्त्वाच्या वास्तू, स्मारके स्मारके यांचे रक्षण संरक्षण करावे. उत्तर आहे होय. प्रश्न तिसरा, का ते सांगा. एक, ऐतिहासिक वास्तू, इमारती, स्मारके यांचे संरक्षण करणे. उत्तर आहे पहिला मुद्दा, ऐतिहासिक वास्तू व इमारती इत्यादींचे संरक्षण केले तर आपल्याला पूर्वजांच्या कामगिरीबद्दल व जुन्या काळातील लोक लोकजीवनाबद्दल माहिती मिळ मिळणे सोपे होऊन जाईल. दुसरा मुद्दा इथे स्टार केले पहा, असे केल्याने असे केल्याने त्यांच्याप्रती आपला आदरही दर्शवता येईल. मुद्दा तिसरा या उत्तरातील, वरील कारणांशिवाय ऐतिहासिक वास्तूंचे किंवा इतिहासाच्या भौतिक साधनांचे जतन करणे हे एक महत्त्वाचे मार्गदर्शक तत्वही आहे. पुढचा आहे दुसरा प्रश्न, वृद्धांसाठी पेन्शन योजना राबवली जाते. त्याचं उत्तर पहा. नंबर एक, वृद्धांसाठी दिल्या जाणाऱ्या पेन्शन योजनेमुळे वृद्धांच्या रोजच्या गरजा भागवल्या जातात. नंबर दोन, या या पेन्शनमुळे वृद्धांच्या औषधोपचाराचा खर्चही भागतो. ही पेन्शन योजना सर्व वृद्ध नागरिकांचा आधार बनली आहे. हे असं शेवटी एक वाक्य लिहा, त्यामुळे तुमचं वाक्य सॉरी उत्तर हे खूप छान दिसेल. प्रश्न तिसरा, सहा ते चौदा वयोगटातील बालकांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली आहे. उत्तर पहा. एक, शिक्षणामुळेच माणसाचा विकास होतो. दोन, माणूस हा इतर प्राण्यांपेक्षा वेगळा व बुद्धिमान तोही शिक्षणामुळेच. तीन तीन शिक्षण नागरिकांची एक मूलभूत गरज आहे. चार, शिक्षणामुळेच आपल्या देशाबद्दल, राज्यव्यवस्थेबद्दल माहिती होते. या कारणांमुळे एक परिपूर्ण माणूस व एक जागरूक नागरिक बनण्यासाठी शिक्षण महत्त्वाचे असते. म्हणून सहा ते चौदा वयोगटातील बालकांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली आहे. प्रश्न चौथा, योग्य की अयोग्य का ते सांगा. अयोग्य विधान दुरुस्त करा. इथे नंबर एक, राष्ट्रध्वज जमिनीवर पडू न देणे. उत्तर आहे योग्य, कारण यातून आपल्या देशाप्रती व ज्यांनी या देशाला स्वातंत्र्य स्वतंत्र बनवून राज्यकारभाराची घडी बसवली त्या थोरांप्रती आदर कायम राखला जातो. दोन, राष्ट्रगीत चालू असताना सावधान स्थितीत उभे राहणे. उत्तर आहे योग्य, कारण राष्ट्रगीत चालू असताना आपण भारताच्या विविधता व सौंदर्याला तसेच देशातील थोर व्यक्तींच्या कार्याला स्मरत असतो.
प्रश्न तिसरा, तिसरं विधान, आपल्या ऐतिहासिक वास्तूंवर आपले नाव लिहिणे किंवा कोरणे. उत्तर आहे अयोग्य, कारण अशा आपल्या कृ चुकीच्या कृत्यामुळे आपले बेशिस्त वर्तन व आपल्याला त्या ऐतिहासिक वास्तूबद्दल कितपत आदर आहे हे समजते. शिवाय त्या वस्तू या त्या वस्तूचा अपमान होतो. दुरुस्ती पहा, ऐतिहासिक वास्तूचे संरक्षण करणे. प्रश्न चौथा, सारख्याच कामासाठी पुरुषांपेक्षा स्त्रियांना वेतन कमी देणे. उत्तर आहे अयोग्य, कारण नागरिकांच्या मूलभूत कर्तव्यांमध्ये स्त्रियांच्या प्रतिष्ठेला कमीपणा आणतील अशा प्रथा प्रथांचा त्याग करा त्याग करावा असे सांगितले आहे. त्याचप्रमाणे मूलभूत हक्कांमधील समतेच्या हक्कालाही बाधा पोहोचते. दुरुस्ती इथं मी लिहिली आहे, सारख्याच कामासाठी स्त्री पुरुष दोघांना समान वेतन देणे. पाचवं पहा, शेवटचं विधान आहे या प्रश्नातलं, सार्वजनिक ठिकाणे स्वच्छ ठेवणे. उत्तर आहे योग्य, कारण सार्वजनिक ठिकाणे स्वच्छ ठेवणे हे नागरिकांचे एक मूलभूत कर्तव्यच आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, लिहिते होऊया. एक, संविधानातील काही मार्गदर्शक तत्त्वे पाठ्यपुस्तकात दिली आहेत, ती कोणती? उत्तर, पाठ्यपुस्तकात दिलेली मार्गदर्शक तत्त्वे. पहिला आहे, शासनाने उपजीविकेचे साधन सर्वांना उपलब्ध करून द्यावे, स्त्री व पुरुष असा भेद त्याबाबत करू नये. दुसरं पहा, स्त्री व पुरुषांना समान कामासाठी समान वेतन द्यावे. तिसरं पहा, लोकांचे आरोग्य सुधारण्यासाठी उपाययोजना कराव्यात. चौथे, पर्यावरणाचे रक्षण करावे. पाचवे, राष्ट्राच्या दृष्टीने महत्त्वाच्या ठिकाणांचे म्हणजेच स्मारके, वास्तू यांचे संरक्षण करावे. समाजातील दुर्बल घटकांना सहावं आहे, समाजातील दुर्बल दुर्बल घटकांना विशेष संरक्षण देऊन त्यांना विकासाच्या संधी उपलब्ध करून द्याव्यात. सातवं आहे, वृद्ध वृद्धापकाळ, अपंग अपंगत्व, बेकारी यापासून नागरिकांचे रक्षण संरक्षण करावे. आठवा आहे, भारतातील सर्व नागरिकांसाठी समान समान नागरिक कायदा करावा. हे उत्तर खूप मोठं वाट वाटत असेल तुम्हाला, पण मी इथे सगळं लिहिलंय. ह्यातले तुम्ही जर मो चांगल्या म्हणजे खूप मार्कांना प्रश्न असला तर तुम्ही ह्यातले जास्तीत जास्त लिहिण्याचा प्रयत्न करा. कमी मार्काला असेल तर तीन चार लिहिले तरी चालू शकतं. दुसरा प्रश्न पहा, भारतीय संविधानातील मार्गदर्शक तत्वांमध्ये सर्व नागरिकांसाठी समान नागरिक कायद्याची तरतूद का केली असेल? उत्तर पहा, नंबर एक, मार्गदर्शक तत्वे व मूलभूत हक्क या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, म्हणजे या दोन्ही गोष्टी एकमेकांशी संबंधित आहेत. दोन, समान वागणूक म्हणजेच समतेचा हक्क नागरिकांना आहे आणि मार्गदर्शक तत्वे मूलभूत हक्कांना बाधा न बाधा न पोहोचवता नागरिकांना व शासनाला मार्गदर्शन करते. वरील गोष्टी समजून घेतल्या असता भारतीय संविधानातील मार्गदर्शक तत्वांमध्ये सर्व नागरिकांसाठी समान कायद्याची तरतूद का केली आहे हे समजते. मार्गदर्शक तत्वे आणि मूलभूत हक्क या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असे का म्हटले जाते? आता आपल्याला याचं आपण मागच्या उत्तरात हे वाक्य वापरलं होतं, तर आपल्याला आपल्याला हे असं का म्हणतात हे या प्रश्नात सांगायचं आहे. तर उत्तर पाहूया. नंबर एक, मूलभूत हक्क व मार्गदर्शक तत्वे या दोन्ही गोष्टींचा एकमेकांशी फार जवळचा संबंध आहे.
नंबर दोन, मूलभूत हक्क मूलभूत हक्क नागरिक नागरिकांचे स्वातंत्र्य कायम ठेवते व त्यांच्या गरजा पूर्ण करते. क्रमांक तीन, मार्गदर्शक तत्वे लोकशाही रुजावी म्हणून पोषक वातावरण निर्माण करते. खाली एक खालचं एक वाक्य पहा. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं की कोणत्याही उत्तराची एंडिंग कशाला कशी असायला हवी, म्हणजेच शेवट कसा असायला हवा. तर इथे मी एक शेवटचं वाक्य तुम्हाला प्रत्येक मोठ्या उत्तरात घातलेलं दिसेल. तर चला हे वाचूया. मूलभूत हक्क व मार्गदर्शक तत्वे यांच्यातील हा संबंध दर्शवण्यासाठी त्यांना एकाच नाण्याच्या दोन बाजू अशी उपमा दिली आहे. आणि आता आहे शेवटचा प्रश्न, प्रश्न सहावा, पर्यावरणाचे जतन व संरक्षण नागरिक कशा प्रकारे करू शकतात हे उदाहरणासह लिहा. उत्तर आहे, पर्यावरणाचे जतन व संरक्षण करण्यासाठी करण्यासाठी नागरिक पुढील प्रयत्न करू शकतात. त्यातला पहिला आहे संस्था व संघटना स्थापन करणे, दुसरा आहे अतिशय मोठ्या प्रमाणात झाडे लावणे, तिसरा आहे प्लास्टिकचा वापर वापर टाळणे आणि चौथा आहे परिसर स्वच्छ ठेवणे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअरसुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.